तुमचं नाव काय?
आशा सुनील डुमरे.
कुठून आलात?
ओतूर. ओतूर.
याच्या अगोदर केली का परिक्रमा?
नाही.
पहिलीच.
पहिलीच करायची.
कशी वाटली तुम्हाला परिक्रमा करावी?
आमच्या इथे डॉक्टर मिसाळ येतात ना कीर्तनाला, त्यांनी केलेली मागच्या वर्षी.
बर. हां. बर, त्यांचा अनुभव काय?
त्यांचं हा, त्यांचे अनुभव त्यांनी कीर्तनात सांगितले.
वा, हां.
मग ते ऐकलं, मग तेव्हापासून वाटलं आपण करावाच.
हो हो, म्हणजे तुम्ही कीर्तनात अनुभव ऐकून परिक्रमाला सुरुवात केली.
ऐकलं. हो हो, मग
5 दिवसामध्ये काय अनुभव आलाय तुम्हाला?
खूप असं फ्रेश वाटतंय. नर्मदेचं पाणी घेतल्यावर अशी ताण भूक वाटत नाही, सगळं तिचं चिंतन करीत चाला वाटतं.
पायाला फोड आले का?
हो, आले ना.
वा, माझ्या मला.
<laughs> आले म्हणा. <chuckles>
आणि जेवण जेवण
जेवण आहे म्हणजे, पण असं आपण घरी कसं भरपूर जेवतो का नाही, तसं हे देहभान विसरून जातं नर्मदेचं हो.
हां, जातच नाही, जेवणच जात नाही. आपण एवढं नामस्मरणामध्ये राहतो मैयाच्या की न मैयाला विसरू शकत नाही.
हम्म. तिचं चिंतन करीत चालत चालत सगळं जातं, विसरून जातं.
आपल्याला ताण भूक सगळं आपण विसरून जातोय, बरोबर आहे?
हो.
हम्म. बरं, पहाटे नदीत आंघोळ करायला आवडतं का?
हो, खूप छान वाटतं आंघोळ करून आलं.
आणि पाणी थंड वाटते का?
नाही वाटत थंड.
हा, फक्त आपण जाईपर्यंत थंड लागते, परत थंड लागतच नाही पाणी.
परत नाही वाटत.
सियाराम बाबाला गेलता?
हो.
तिथं कसं वाटलं?
खूप छान.
अगोदर सियाराम बाबा होते ना तेव्हा खूप प्रसन्न वाटायचं.
हो, एक वर्ष झाले त्यांना गेल्या.
हा, आम्ही सियाराम बाबा असताना आलो होतो तिथं आम्ही 2 वर्षापूर्वी. ते आत्ता गेलेत.
आत्ता गेले, एक वर्ष होईन पुढच्या महिन्यात.
हां हां, 1 वर्ष होते त्यांना. पुण्यतिथी पुढच्या महिन्यात त्यांची. आता हे लेपामध्ये तुम्ही, आम्ही तर पहिल्यांदाच आलो, तुम्ही पण पहिल्यांदाच आला असाल.
हो, आम्ही पण पाहिलं.
तर इथं सुद्धा खूप छान व्यवस्था आहे.
हो, व्यवस्था आहे.
वर आकाश आहे.
हो.
हां, झोपायला असे सगळे आम्ही बेड टाकलेले आहेत बघा. बघा किती आनंद आहे बघा ह्यांच्या चेहऱ्यावर. परिक्रमा करून जवळजवळ 80-90 किलोमीटर चालत आले ते, तरी सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर जरा सुद्धा असं दुःख नाही किंवा काही वेदनांचं पण नाही. आहेत, पायाला फोड आलेत, ते ठसठस करतात, पण तरी सुद्धा बघा हसतात बघा ते.
काय वाटत नाही.
<laughs> फोड येऊ दे, काय पण होऊ दे, पण आम्ही जाणार आहे ना.
मग काय.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही करमाळा.
अरे वा, करमाळावरनं.
कोथरे. कोथर हा.
आमच्या गावचे, सोलापूरचे.
तुम्ही तिकडच आहेत का?
हा, गाव कुठलं?
कोथरे.
करमाळा तालुक्यात.
हम्म.
हा, तुम्हाला काय वाटलं परिक्रमा करावी?
मला परिक्रमाची ह्याच्यात बघून जरा जास्त आवड लागली ना.
कशात बघून?
मोबाईलात बघून.
ओ, तुम्ही पण बघता युट्यूब?
हम्म. श्रीराम बाबाचा पण बघत होते मी.
हो का?
हम्म.
सियाराम बाबाचं बघत होता? हा हा हा.
हा, ते असं पूजा केलेली ती म्हणजे शिष्यांना पण त्यांनी त्रास दिला नाही, स्वतः केली.
हो हो, 110 वर्ष का काय त्यांचं वय असताना आम्ही आलो होतो. हा,
हा, एक स्वतः त्यांनी पूजा केली.
केलेली.
हम्म.
हा,
आणि विशेष म्हणजे मी एकटी आले.
अरे वा, काय सांगताय?
हा, एकटी.
इथं कसं मिक्स झालं मग?
इथं मिक्स मयाने केलं.
बघा, आहे ना.
हा, मयाने केलं. माझे पैसे येतात ना आपले ह्याचे.
हा, लाडकी बहीण.
नाही नाही नाही, आमच्या बायांचे असे.
हा, तुमच्या बायकांचे म्हणजे?
हा, विधवा बायांचे.
हा हा हा.
10,000 रुपये साठवले होते मी.
अरे वा. हा.
8,000 रुपये आठ मुलांना नातवंडांना दिलं आणि गळ्यातलं मणी मोडून ह्यो परवास धरला.
अरे वा. हा, बघा ऐका कहाणी यांची. हा, गळ्यातले मणी मोडून त्यांनी नर्मदा मैयाची परिक्रमा करायला लागलेत.
हा, ह्यो परवा. हा, मग मी म्हणलं मी नर्मदा मया आणि मी, मग आमच्या आम्ही दोघी म्हणलं तिकडं आले तुमची गेले
हा, बाई ग, मला डोळे भरून आले बघा, न मणी मोडून आले त्यांनी.
आणि आले तुमची गेले तर मैयाची.
अरे देवा, मैया नाही असं करणार तुम्हाला.
त्यांना सुसून आले व
हम्म.
त्यांना सुचवलं.
सोन्याचे मणी मोडून आले त्यांनी परिक्रमाला.
<laughs> हे तर उज्जैनमध्ये आलो तरच झाला मला विषयाच्या गाडीत तसल्या सगळं नाही तर.
खरंच बाई. हा, त्रास होते. हा, उज्जैनमध्ये.
उज्जैनमध्ये आल्यावर कुठं जावा काय करावा काय सुचेना.
हा
मग या अशा दोन मुली चालल्या होत्या.
हा.
आता आपल्याला कळत नाही, त्यांचं आम्हाला कळाना आणि माझं त्यांना कळाना.
हम्म. हा ना.
मग त्यांच्या पाठीपाठी गेले मी.
हम्म.
ते दुरण घेऊन जाते ना देवाला, मग त्यांच्या पाठीमाठी गेले.
हा हा.
तिथं ते बॅग ठेवली, पाया पडून आले. तर बॅग कुठं असन, बॅग कुठं असन, ती शोधली.
हम्म. हा ना. हा,
ती शोधली आणि मग परत बॅग घेतली, आले.
निघाले ओंकारेश्वरला.
आल्यावर हा ओंकारेश्वरला निघाले.
हम्म.
निघाले मग तिथं आलं. आता कुठं जायचं, कसले कशाने जावं. मग एका रिक्षावाल्याला विचारलं ना,
हा. हम्म.
म्हणले आता तुम्ही ना ह्या गाडीत जा मग.
हा हा.
तर ह्यांची गाडी भरलेली. आता वर येंगलं, इंदूरमध्ये आलं ती गाडी घोटाळा झाला.
अरे देवा.
घोटाळा झाल्यावर सगळी खाली उतरली लोक.
हम्म.
ह्या इथं ताई इथं त्या
हा.
त्या ताईंच्या पाशी जाऊन बसली मी.
अगं बाई. हा हा.
आणि त्यांचं मालक आलं तेवढ्यात. तुम्ही कुठं चालला तर आम्ही कुठं चाललो. ते म्हणले मी एकटीच आहे.
अरे रे रे रे. हा.
मी म्हणलं, ते म्हणले आम्हाला माहित नाही, आमची पहिलीच आहे, आम्ही एकटंच आहेत, आम्हाला काय माहित नाही.
बाई ग. हा हा.
मग म्हणले चला आपलं.
हम्म.
मग आलो तू ओंकारेश्वरला.
बाई ग. हा, एकट्या निघाल्या ह्या.
हा, एकटीच आली.
एकट्या निघाल्या आणि काही नव्हतं यांच्या जवळ, म्हणजे कुणी नव्हतं सोबत.
एकट्याच, कोणीच नाही, कोणीच नाही.
हा,
तुम्हाला कसं माहित झालं हे परिक्रमा?
मोबाईल मध्ये बघून युट्यूबला.
युट्यूबला पाहिलं, मोबाईलला.
मोबाईल बघून. हा,
ते बघूनच ही माणसं लय.
आता तुमचं बघून तुमचं बघून दुसरे तयार होते.
हो, युट्यूबला पाहून
<laughs> मोबाईल बघितले, बाबांचं बघितलं आणि माऊली महाराज शिंदे रुईचे, त्यांची परिक्रमा मी ऐकते.
हा, त्यांची मी पण ऐकली, खूप सुंदर.
हा, ह्यांना दावली ना रती मी.
हा, त्यांनी लय छान सांगते.
हा, आणि आमच्या गावचा मुलगा आलता, आमच्या चुलत भावाचा मुलगा गेल्या वर्षी आलता.
मी ऐकलं. हा
माझा मुलगा आहे कोल्हापूरला, मी तिकडं होते, मला काय माहितीच नाही.
हा.
मग त्या मुलाला आल्यावर मी म्हणलं आता पुढच्या वर्षी मला जायचंय, तेवढं मला सांग. तर कोणीच नाही. मला म्हणलं आत्या तू जा, मैया काय करीत नाही म्हणला, सांभाळून नी.
बाई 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 बाई,
आमच्या चुलत भावाचा मुलगा आहे.
धाडस केलं ह्यांनी एकटीला, एकटी निघाल्या ह्या बघा. आणि ते पण पैसे आले होते ह्यांना सरकारचे काहीतरी. हिंदी बोलता येत नाही, काय नाही, आणि आपण एवढं शिकलोय सगळं आहे आपण, तरी सुद्धा आपण घाबरतो इथं यायला.
नाही नाही, लिहायला नाही येत मला,
एकट्या निघाल्या बघा ह्या
माझा दाखला पण शाळेत नाही.
बाई. शाळेत नाही, शाळेचा दाखला पण नाही यांचा. कसं काय मग तुम्ही? आधार कार्ड आहे का?
आहे आहे ना.
हा, आधार कार्डावर आले त्यांनी बघा. काही शिकल्या नाही त्यांनी, एकट्या पोचल्या ह्यांनी. आणि कसं जाऊ आम्ही, असं जाऊ विचार करतात, आमचं कसं होईल, असं होईल, असं होईल.
हा, तसला विचारच केला नाही माझं कसं होईल.
हा हा, चला, खूप छान. चला, नर्मदे हर.
नाही, बरोबर. नर्मदे
नर्मदे हर.
तुमची कितवी आहे परिक्रमा?
पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आहे.
हो.
तुम्हाला कसं वाटलं करावी परिक्रमा? मनात कसं आलं तुमच्या?
म्हणजे यूट्यूबला ऐकलं बुवा, मनात वाटलं बुवा परिक्रमा करावी. हां, म्हणून आणि माझं 2-4 वर्षापासून चालू होतं बुवा नर्मदा परिक्रमा, आपल्याला जायचं आहे.
हा,
हां, आनंद घ्यायचा आहे.
घरचे काय म्हणले तुम्हाला? जा म्हणले का?
हां, घरचे जा म्हणले, बिनधास्त जा म्हणले.
अरे वा.
हो. <laughs> तब्येत चांगली आहे.
तब्येत कशी आहे तुमची? 5 दिवसात काय अनुभव आला का तुम्हाला?
हां, अनुभव म्हणजे आता नर्मदा मातेचा अनुभव आहेच आहे.
आहे ना.
हां.
हं. नर्मदे हर. तुमची किती परिक्रमा?
नर्मदे हर. ही माझी पहिलीच परिक्रमा आहे.
अरे वा.
हां.
तुमची तब्येत कशी आहे?
एकदम मस्त.
पायाला फोडबीड आले नाही?
एक एक फोड आला होता.
आला का फोड?
हा, पुढे येतोच ना. <laughs> जेवण छान असतं, पण आपल्या इकडं पुण्याची पद्धत इकडं नाही, त्याच्यामुळे सूट होत नाही.
जेवण कसं असतंय? हा, म्हणजे सूट होत नाही. हा, त्रास होतो.
त्रास होतो जेवणाचा. एक टाइम जेवायचं, एक टाइम आपलं थोडंसं खायचं.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां हां.
मग तुम्हाला परिक्रमा कशी करा वाटली?
2-4 वर्षापासून चाललं होतं बा आमचं परिक्रमा एकदा करावी अशी.
हा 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 हा, म्हणजे काहीतरी पुण्याचं काम करावं.
जर आपल्या हात हातपाय चालत आहेत तोपर्यंत एकदा तरी हा काय हा असं हा असं बरोबर.
हा, आपण जन्माला आलोय, हा जन्म असा का वाया जगू द्यावा?
हा, एकदा तरी. हा, एकदा. हा, बरोबर आहे ना.
हा, काहीतरी करावं. हा, जोशमध्ये वाटलं ना?
काहीतरी करावं. हां, जोश म्हणजे हा वाटतं ना, बरोबर.
हा, मग तसं तसं तुम्ही चालायला लागला.
हां हा, चालायला लागलो आम्ही जवळजवळ 6 महिने नाही का रोज असं सकाळी सुरुवात काय केली, तेव्हा मग आता इकडं इसरच प्रॅक्टिस करत होतो.
हा वा. हा, सकाळी तुम्ही 6 महिने रोज प्रॅक्टिस करत होतात.
म्हणलं आता आपलं एवढा लांबचा पल्ला करायचा म्हणल्यावर थोडंफार पायाला पण सवय लागायला पाहिजे.
अरे वा, खरंच खूप छान आयडिया. आम्हाला सुचलं नाही बघा.
<laughs> नाही नाही, करायचं.
खूप त्रास.
हां, त्रास होतोच ना.
खरंच की हो.
हा.
हा.
सगळी नर्मदा मायाची कृपा आहे, बाकी काय नाही.
आहे ना.
हा, बाकी काय नाही.
मला तर आज असा अनुभव आलाय.
हा.
तुम्ही माझे व्हिडिओ बघा, मी टाकलाय.
हा.
तुमच्याकडे तर मोबाईल आहेच.
हा, आहे.
तर मी तुम्हाला लिंक देते बघा माझा.